नमस्कार मंडळी, तर आज बनवूया रव्याचे रसरशीत गुलाबजाम. रसरशीत यासाठी म्हणत आहे की तुम्ही बघू शकताय कापल्यानंतर अगदी संपूर्ण रसरशीत हा गुलाबजाम झालेला असतो आणि तितकाच हा चविष्ट देखील असतो. आणि विशेष म्हणजे अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हे गुलाबजाम बनवत आहोत. तर इतकेच परफेक्ट गुलाबजाम जर तुम्हाला घरी बनवायची इच्छा असेल तर काही टिप्स मी यासोबत देत आहे. संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि तूप जसं गरम होतं तेव्हा यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतकं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथं गव्हाचं पीठ आपण बाइंडिंगसाठी वापरत आहोत, म्हणजे रव्याचे गुलाबजाम बनवत आहोत तर ते तळताना फुटायला नको आणि पाकामध्ये टाकल्यावर सॉफ्ट व्हायला नको, यासाठी आपल्याला इथं दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. नंतर एका कपाच्या मापाने इथं बारीक रवा मी घेतलेला आहे. या कपाच्या ठिकाणी जर तुम्ही एखादी मोठी वाटी घेतली तरी चालेल. आता रवा आपल्याला अगदी मंद आचेवर खमंग असा भाजून घ्यायचा आहे. भाजताना हे तिघही पदार्थ एकजीव व्हायला पाहिजे आणि असा घमघमाट किचनमध्ये दरवळायला पाहिजे इतकं हे भाजायचं आहे. जसे तीन ते चार मिनिटाच्या अवधीमध्ये छानपैकी रवा भाजून होतो तेव्हा यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर आपण टाकायची. पावडर चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण टाकूया दूध. तर दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं वापरायचं आहे. तर सुरुवातीला एक कप दूध आपण यामध्ये टाकून घेऊ आणि जर गरज पडली तर आपण पुन्हा यामध्ये दूध घालत घालत हे शिजवून घेऊया. तर मंडळी, एक कप दूध घातल्यानंतर आपण हे मिक्स करत आहोत आणि जसं आपल्या लक्षात येतं की दूध हे थोडं कमी वाटत आहे, म्हणजे हे ड्राय होत आहे, तेव्हा यामध्ये पुन्हा मी दूध घातलं. तर असं थोडं थोडं दूध घालायचं, एक साथ घालू नका, म्हणजे कसं यामध्ये गाठी व्हायला नको याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. मंद आचेवर हे सतत मिक्स करत पुन्हा मी संपूर्ण दूध टाकून घेतलं, म्हणजे जवळपास दीड कप दूध रवा शिजवण्यासाठी आपण वापरून घेतले आहे. आता संपूर्ण दूध आटल्यानंतर तुम्ही बघू शकताय रवा हा शिजलेला आहे की नाही असं गोळा बनवून चेक करायचं. तर याचा छानपैकी गोळा बांधला जात आहे. आता गॅस बंद करायचा आणि एका मोठ्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. तर मिश्रण हे बरंच गरम आहे, याला थोडं आपण थंड होऊ देऊ आणि जसं हे थंड होईल तोपर्यंत आपण साखरेचा पाक, पाक म्हणजे साखरेचा सिरप करून घेऊया. त्यासाठी त्याच कपाच्या मापाने मी साखर घेतलेली आहे एक कप आणि यामध्ये आपण पाणी टाकूया दीड कप, म्हणजे एक कप साखरसाठी दीड कप पाणी मी इथं वापरत आहे. आता नेहमीप्रमाणे आपण जसं सिरप बनवतो गुलाबजाम बनवताना तसंच आपल्याला सिरप बनवायचं आहे. तर गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आणि जशी साखर संपूर्ण विरघळते त्यानंतर जवळपास चार ते पाच मिनटं हाय फ्लेमवर हे उकळून घ्यायचं आहे.
एवढ्या वेळामध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे हे चेक करायचं आहे. तर असं चिपचिप हे मिश्रण झालेलं आहे, म्हणजेच हे सिरप तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक चमचा वेलची पूड घालायची आणि यासोबतच जर आपण केसर घातलं तर रंग छान येतो. जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकतात. इथं चार ते पाच धागे मी केसरचे टाकलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जसं हे सिरप अजून गरमच आहे तसंच हे झाकून ठेवायचं, म्हणजे कसं आहे यामध्ये आपण गुलाबजाम लागलीच टाकू शकतो. आता पुढे जसं हे मिश्रण तुम्ही बघू शकताय थोडं थंड झालेलं आहे तेव्हा आपल्याला हे चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर मंडळी इथं मेहनत फक्त हीच करायची आहे की आपल्याला सात ते आठ मिनिट तरी हे मिश्रण एकजीव करण्यासाठी संपूर्ण वेळ आणि ताकद द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय सात ते आठ मिनिटानंतर असा प्लेन हा गोळा होतो, एकजीव होतो, छान बाइंडिंग पकडतो. आणि जर एवढी मेहनत केली तर आपले जे गुलाबजाम आहे हे तेलात तळताना विरघळणार नाही. तर मिश्रण हे अशा प्रकारे दिसायला हवं, अगदी प्लेन एकजीव झालेलं. आणि दुसरं म्हणजे हाताला थोडं तूप याचं आलेलं पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट आपण हे छान मळलेलं आहे. आता आपल्याला एक समान एक सारखे गुलाबजाम बनवायचे असले तर या प्रकारे थोडं आपण लांबोळकं करून मग याचे काप करायचे, म्हणजे एक समान एक आकारामध्ये आपले सगळे गुलाबजाम होतील. तर त्यापैकी आपण एकाचा आता गुलाबजाम बनवत आहोत. तर हातावर चोळत चोळत दोघे हातांचा जोर लावत मध्यभागी असा गोलाकार आकार देत आणि थोडं प्रेस करत गुलाबजाम जर बनवला तर असा परफेक्ट बनतो, म्हणजे याला एकही चीर गेली नाही, एकही भेग पडली नाही. तसेच परफेक्ट सगळे गुलाबजाम आपण करून घेऊया. तर नेहमी अशा थोड्या प्रमाणात गुलाबजाम बनवावे, बाकी जे मिश्रण आहे त्याला झाकून ठेवावं आणि तळताना देखील बॅच बाय बॅच हे तळायचे आहे आपल्याला. तर त्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, थोड्या प्रमाणात तेल गरम झालं की अशा प्रकारे एखादा गोळा तळून पाहायचा, म्हणजे कसं आहे थोडे थोडे बबल्स जर यावर दिसले तर ह्याच टेम्परेचरला आपल्याला सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. आणि दुसरं म्हणजे असा गोळा टाकल्यावर चेक देखील होतं की हा गोळा फुटत आहे का, तर अजिबात हा गुलाबजाम फुटलेला नाही. तर अशाच पद्धतीने आपण दुसरे जे गुलाबजाम आहे ते टाकून घेऊया. तर एका बॅचला साधारण सहा किंवा आठ असे एका वेळी तळा, जास्त टाकू नका. आणि तळताना काही गोष्टीचं लक्ष अगदी आवर्जून द्यावं. गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा, मंद आचेवर सतत हलवत हे गुलाबजाम आपल्याला तळायचे आहे, कारण हलवल्यामुळे एक समान रंग येतो आणि कमी गॅस असला तर छानपैकी हे तळले जातात. तर साधारण दहा ते बारा मिनटं तरी आपल्याला एक बॅच तळायला लागतात. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान रंग याला आलेला आहे, एकही गुलाबजाम फुटलेला नाही, अजून याला भेग गेली नाही आणि रंग अगदी सुरेख आलेला आहे. तर या सगळ्या टिप्सचा वापर करूनच तुम्ही गुलाबजाम तळा, म्हणजे असेच परफेक्ट गुलाबजाम तुमचे नक्की बनतील. आता दुसरी बॅच तळताना मी गॅस बंद केलेला आहे आणि हे गरम गुलाबजाम या कोमट झालेल्या पाकामध्ये म्हणजे सिरपमध्ये टाकायचे. व्यवस्थित सिरपमध्ये हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कसं आहे प्रत्येक गुलाबजाम हा व्यवस्थित डीप होईल आणि छान फुलेल.
आता यावर झाकण ठेवायचं आणि जशी दुसरी बॅच आपण तळायला घेतो तेव्हा गॅस मी बंद केलेला होता, म्हणजे टेम्परेचर आपल्याला तेलाचं कमी करून घ्यायचं आहे एवढंच लक्षात ठेवा. कमी टेम्परेचरवरच आपलं हे सुरेख असे तळून घ्यायचे आहे. जशी पहिली बॅच आपण तळली तशीच ही दुसरी बॅच देखील मस्तपैकी तळून झालेली आहे. तर याच पद्धतीने गुलाबजाम बनवा, अगदी शंभर टक्के तुमचे गुलाबजाम परफेक्ट होतील म्हणजे होतील. तर पुन्हा हे गरम गुलाबजाम मी या सिरपमध्ये टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि प्रत्येक वेळेस झाकण ठेवायचं. तर याच पद्धतीने मी संपूर्ण गुलाबजाम बनवून घेतले आणि तुम्ही बघू शकता की ते सुरेख आपले गुलाबजाम झालेले आहे. जसे आपण खव्याचे बनवतो अगदी तसेच हे गुलाबजाम दिसायला आहे. आता बस दोन तास याला व्यवस्थित आपण भिजू देऊ आणि नंतर चेक करूया. तर दोन तासानंतर असे मस्त हे टम्म झालेले गुलाबजाम असे रसरशीत झालेले असतात. आता रसरशीत कसे झाले असतात हे मी तुम्हाला कापून दाखवलं तर लगेच तुमच्या लक्षात येईल, पण जेव्हा तुम्ही बनवून बघाल तेव्हा तुमचा विश्वास नक्की बसेल. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे रव्याचे रसरशीत गुलाबजाम? आहे ना मस्त, अगदी परफेक्ट आणि सोपे. फक्त काही टिप्स दिले आहे त्याचा तुम्ही वापर करा आणि असे परफेक्ट गुलाबजाम घरी बनवा. नक्कीच recipe आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि अशा छान छान नवनवीन आणि परफेक्ट recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही recipe कशी वाटली. तर चला मंडळी, भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा. त्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब नक्की करा.